नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. महाडमध्ये कॉन्क्रीट मिक्सर अंगावर पडून एकाचा अंत आणि एक जण जखमी. बांधकामादरम्यान झाली दुर्घटना. खासदार सुनील तटकरेंवर आमदार थोरवेंच्या टीकेनं महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाराज. कोणाला विजयी करायचं हे जनताच ठरवेल, सुधाकर घारे यांचा आमदार थोरवेंना इशारा. वाढत्या तापमानाने नागरिक हैराण, सरबत ऊसाच्या दुकानात ग्राहकांची गर्दी. आणि खेडमध्ये शिमगोत्सवाचा उत्साह शिगेला. शिमगोत्सवादरम्यान हनुमान मित्र मंडळाकडून पंचमीपर्यंत काढले जातात विविध चित्ररथ. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील गोंडाळे येथील वाडीवर बंधाऱ्याचं बांधकाम सुरू असताना कॉन्क्रीटचा मिक्सर अंगावर पडून अपघात झाला. या अपघातामध्ये एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला असून एक कामगार जखमी झाला आहे. महाड तालुक्यातील बोंडाळी देऊळवाडी येथे जलसंधारण विभागाच्या बंधाऱ्याचं काम सुरू असताना काल दुपारी कॉन्क्रीट मिक्सर पलटून झालेल्या अपघातात एक कामगार जागीच ठार झालाय तर एक जण जखमी झालाय. मैनुद्दीन अन्सारी वयवर्ष एकोणीस, राहणार मध्य प्रदेश असे मृताचे नाव असून सुमित धाणे हा या अपघातात जखमी झालाय. घटनास्थळी महाड पोलीस दाखल झाले असून याबाबत अधिक चौकशी सुरू होती. या अपघातानंतर तालुक्यात सुरू असलेल्या विविध शासकीय बांधकामांवरील तसेच खाजगी बांधकामांवरील कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. शासनाच्या विविध ठिकाणी सुरू असलेल्या कामांवर कामगारांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केलं जात आहे असं आता बोललं जात आहे. मुरुड तालुक्यातील काशीद समुद्रकिनारी शनिवारी पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांनी पार्किंग करून ठेवलेल्या दोन गाड्या अचानक लागलेल्या आगीत जळून खाक झाल्यात. याबाबत मुरुड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून ठाणे येथून पर्यटनासाठी काशीद समुद्रकिनारी फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी बाजूलाच असलेल्या रस्त्यालगत पार्किंग करून ठेवलेल्या दोन कार अचानक पेट घेऊन खाक झाल्यात. यासंबंधी पोलीस निरीक्षक निशार जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार एल डी गोंधळी हे अधिक तपास करीत आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एक विचित्र अपघात झालाय. यामध्ये दुधाचा टँकर हा कारवर पलटी झाला तर टँकरने समोरील कंटेनरला जोरदार धडक दिल्यानं कंटेनर एक्सप्रेसवेवर पलटी झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात टँकर चालक जागीच ठार झाला असून अन्य तीन जण जखमी झाले. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे भरधाव वेगानं कार जात असताना बोरघाटात आली असता पहिल्या लेनमधून दुधाचा टँकर जात असताना टँकर कारवर पलटी झाला तर टँकरने समोरील कंटेनरला धडक दिल्यानं कंटेनर एक्सप्रेसवेवर पलटी झाला. यामध्ये कार डाव्या बाजूला कठड्यावर जाऊन धडकली. या अपघातात टँकरमधील चालकाचा जागीच मृत्यू झालाय तर कंटेनर चालक आणि कारमधील तीन प्रवासी जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी खोपोली येथे पाठवण्यात आले.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातील आंबेवाडी ते निवी कालव्याचा पाण्याचा प्रश्न पेटला आहे. ग्रामस्थ दोन हजार सतरा पासून कालव्याच्या पाण्यासाठी संघर्ष करतात. त्यातून कालव्याच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली, परंतु लोकप्रतिनिधी प्रशासनाच्या उदासीनतेमुळे वारंवार केवळ आश्वासने मिळाली. कालव्याला काही पाणी मिळालं नसल्याचं सांगत ग्रामस्थ आता आक्रमक झालेत. एक एप्रिल रोजी कोलाड येथील धरणात उड्या घेण्याचा आत्मदहनाचा इशारा त्यांनी दिल्यानं सर्वत्र खळबळ उडाली. प्रशासनाने या आंदोलकांना नोटीस बजावली, तर पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन हे काम वेगानं सुरू करण्याचं आणि उरकण्याचं आश्वासन दिलं. आता पाण्यासाठी बळीराजा संघटना नेमकी काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. कडकडीत ऊन, घामाच्या धारा आणि प्रचंड उकाड्यानं रत्नागिरी जिल्हावासी हैराण झाल्यात. मार्चच्या सुरुवातीलाच तापमानाचा पारा हा पस्तीस अंशावर पोहोचलाय. उन्हाच्या झळांनी नागरिकांची लाही लाही होतीये. थंडीचा मोसम कमी होताच वातावरणात उष्णता जाणवू लागली आहे. सकाळपासूनच उन्हाच्या काहिलीनं बेजार होणारे नागरिक उसाचा रस, लिंबू सरबत, ताक अशी थंड पेये विक्रेत्यांच्या गाडीवर गर्दी करताना दिसतात. वाढत्या तापमानापासून बचावासाठी जिल्हा प्रशासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. उष्माघात टाळण्यासाठी वेगवेगळे उपाय सुचवण्यात आले आहेत. त्यामुळे डोकेदुखी, उलटी होणे, रक्तदाब वाढणे किंवा कमी होणे यांची शक्यता आहे. त्यामुळे सौम्य रंग, सुती कपडे वापरावेत, भरपूर पाणी प्यावे असा सल्ला प्रशासनाकडून दिला जातोय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा क्षेत्रातील युवकांचा युवा महाराष्ट्र अभिमान मेळावा उद्या बुधवारी सत्तावीस मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजता महालक्ष्मी हॉल कुडाळ येथे आयोजित करण्यात आला. या मेळाव्याची कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाची तयारी पूर्ण झाली असून यात जिल्ह्यातून हजारो युवा सैनिक मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती युवा सेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
युवा सेना, युवक काँग्रेस आणि युवा राष्ट्रवादी आणि युवा आप संघटना या तिघा चौघांच्या माध्यमातून युवा महाराष्ट्र अभिमान युवा मेळावा सत्तावीस मार्च रोजी महालक्ष्मी हॉल कुडाळ येथे सकाळी साडे अकरा वाजता सन्माननीय युवा सेना आणि शिवसेना सचिव वरुण सरदेसाई, सन्माननीय खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, त्याचप्रकारे आमदार राजन साळवी, सन्माननीय अरुण भाई दुजवडकर, त्याचप्रकारे शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी, त्याचप्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपचे प्रमुख पदाधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साधारण दीड हजार ते दोन हजार युवा पदाधिकाऱ्यांचा भव्य मेळावा महालक्ष्मी हॉलमध्ये संपन्न होणार आहे. आणि साधारणतः या मेळाव्यामधून खासदार विनायक राऊत यांना साधारण दीड ते दोन लाखाचं लीड मिळवण्यासाठी कशा प्रकारे निवडणूक आमची यंत्रणा असेल आणि कशा प्रकारे मतदारांना पोहोचता येईल यासंबंधी सर्व मार्गदर्शन आमच्या युवा सेनेच्या आणि सर्व युवक काँग्रेस, युवा राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना केलं जाणार आहे. आणि बघाल तर येत्या काळामध्ये जी युवकांची मतदान मतदार संख्या वाढली आहे ते मतदार आमच्याकडे कसे कशी येतील आणि शिवसेनेच्या माध्यमातून कसे जोडले जातील यासाठी विशेष प्रयत्न आमच्या माध्यमातून केले जाणार आहेत. आणि निश्चितच सन्माननीय खासदार विनायक राऊत यांच्या विजयाची मुहूर्तमेढ सत्तावीस मार्चला रोवली जाणार आहे. निश्चित याची.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेबाबत महायुतीतील शिवसेना आणि भाजपनं दावा सांगितल्यानं तेढ निर्माण झालाय. दोन्ही पक्ष या जागेवरील दावा सोडण्यास तयार नसल्यानं ही जागा नेमकी कुणाला मिळणार याकडे लक्ष आहे. यातच शिंदे गटाचे नेते मंत्री दीपक केसरकर यांनी केंद्रीय मंत्री narayan rane यांना ही जागा लढवण्यासाठी अप्रत्यक्षपणे पाठिंबा दिला. केसरकरांच्या या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळातून भुवया उंचावल्या जात आहेत.
narayan rane हे फक्त narayan rane म्हणून व्यक्ती नाही, त्यांच्यावर आमचं सिंधुदुर्गाचं मंत्रिपद आहे. आमचा पुढचा विकास हा त्याच्यावर अवलंबून आहे. आज त्यांना राज्यसभेचं तिकीट मिळालेलं नाही आहे. आज जर लोकसभेवर निवडून आले तर पुन्हा ते मंत्री बनण्याचं त्यांची कॅपॅसिटी आहे आणि मग आमचं मंत्रिपद आम्ही घालवायचं का? हा विचार सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या जनतेने केला पाहिजे, मी नाही. माझं कसं आहे, माझं एखादा संघर्ष झाला तर तो त्या विषयापुरता मर्यादित असतो. त्याच्यानंतर आमचा जिल्हाही आमची प्रायोरिटी. आम्ही कोकणातली माणसं आहोत. कोकणातला मनुष्य कोणाकडे काय मागायला जात नाही, कर्जमाफी मागत नाही, तो आपलं सगळं सांभाळून असतो. कधीतरी त्याला मदतीची गरज लागते. आज विकासाची गंगा कोकणामध्ये येण्याची आवश्यकता आहे.
तर आमदार बच्चू कडू आणि आमदार रवी राणा यांच्या वादात मुख्यमंत्री eknath shinde मध्यस्थी करतील आणि बच्चू कडू यांचे जे काही गैरसमज आहे ते लवकरच दूर होतील, त्यामुळे हा प्रश्न लवकरच मिटेल असा निर्वाळा शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिला आहे.
बघा, बच्चू भाऊ आमचे चांगले मित्र आहेत, आमच्या मित्रपक्षातले ते आहेत आणि लवकरच ते शिंदे साहेबांना भेटणार आहेत आणि त्याच्यामुळे एकदा शिंदे साहेबांना भेटले की सगळे गैरसमज दूर होतील. बच्चू भाऊंचं सगळ्यात मोठं काम काय आहे महाराष्ट्रामध्ये, अपंगांसाठी त्यांनी दिलेला लढा आणि त्याच्यामुळे शिंदे साहेब ठामपणे त्यांच्याबरोबर राहिले. त्याच्यामुळे शिंदे साहेबांचं त्यांचं अतिशय जवळचं नातं आहे. तुम्ही काही काळजी करू नका.
युतीच्या सूत्राचे सुनील तटकरे तंतोतंत पालन करणार नसतील तर त्यांचाही कडेलोट करावा लागेल असे उद्गार आमदार महेंद्र थोरवे यांनी काढले. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील सुप्त संघर्ष समोर आलाय. तर यावर आता राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी प्रत्युत्तर दिले. राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांचा कडेलोट करणार असाल तर आम्हीही तुम्हाला हत्तीच्या पायाखाली दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं ते म्हणाले.
त्यांनी सांगितलं तटकरे साहेबांचा आम्ही कडेलोट करू, परंतु आपण काम करत असताना आमचे सर्व नेत्यांनी आम्ही अनेक वेळा आम्ही आमच्या तालुक्या आमच्या पक्ष कार्यालयामध्ये आमच्या कर्जत खालापूर कार्यकर्त्यांची आणि नेते मंडळाची आमची मिटिंग होत असते. त्यामुळे आम्ही आजपर्यंत कधी असं म्हटलेलं नाही की आम्ही महायुतीचं काम करणार नाही. आम्ही प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे का आपण महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. यापुढे आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत, परंतु कोणी उठेल आणि आमच्या नेत्यांच्यावर टीका करील ते आम्ही सहन करणार नाही.
महेंद्र थोरवेंनी सांगितलं आम्ही तटकरे साहेबांचा कडेलोट करू, पण ते वेळ आल्यावर आम्ही तुम्ही आमचा कडेलोट करताय का आम्ही तुम्हाला हातीच्या पायाखाली चिरडताय ते वेळ आल्यावर वेळ बघेल. परंतु अशा गोष्टी जर वारंवार होत राहिल्या आणि युतीच्या धर्म आपण पा-, पाळणार नसाल तर ही युती तरी काय कामाची. रायगडमध्ये आदरणीय तटकरे साहेब स्वतः उमेदवार आहेत, स्वतः उमेदवार असताना मावळ मतदारसंघामधून रायगडमध्ये जाऊन आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणार असाल तर येणाऱ्या लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने काय विचार केला पाहिजे हे आपणच आम्हाला सांगितलं तर आम्हाला बरं वाटेल. कारण जर आपल्याला महायुतीमधून मोदी साहेबांना जर पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असेल, आपल्याला का रायगड महाराष्ट्रामधून जर चाळ-, चाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून आणायचे असतील तर महायुतीमधील जर असे आमदार चुकीचं वक्तव्य करणार असतील आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीने डॉमिनेट करणार असतील तर हे किती योग्य आहे हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे.
ऐन लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या असल्यानं आमदार थोरवेंनी केलेल्या टीकेने महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाराज झाल्याचं दिसून येत आहे. तर आता कोणाला विजयी करायचं हे जनताच ठरवेल, हे आमदार महेंद्र थोरवे यांनी लक्षात ठेवावे असा इशारा राष्ट्रवादीचे नेते सुधाकर खरे यांनी दिला आहे.
तुम्ही सांगताय तर माझा आमदारकी झाली आणि तुमचा कोटा पूर्ण झालेला असेल असं मला वाटतंय. पुढे त्यांना विकासाचा ध्यास जो पूर्वीपासून लागला होता तो ध्यास आता संपलेला दिसतोय, कारण त्यांनी स्वतःने स्वतःला म्हटलेलं आहे की माझी तर आता आमदारकी झाले, आता मला मा-, तुम-, तुमच्या इथे तालुक्यामध्ये कर्जत खालापूरमध्ये कोण कसा आमदार होतोय आणि कोण कसा काय बघतोय ते मी बघून घेईल, या पद्धतीने महेंद्र थोरवेंनी वक्तव्य केलं होतं. पण मी महेंद्र थोरवेंना सांगेल, कर्जत तालुका तालुक्यातली मायबाप जनता आहे, कर्जत तालुक्यातले मतदार बंधू आहेत, ते ठरवतील कर्जत तालुक्यामधील खासदार कोणाला करायचा, कर्जत तालुक्यातील आमदार कोणाला करायचा, कर्जत तालुक्यामधील सर्व लोकप्रतिनिधी कोणाला करायचा. ही मायबाप जनतेची आपल्यावर केलेला उपकार आहे, त्या उपकार आपण कधीही विसरणं विसरू नये असं मी त्यांना सांगेन.
आज अवघ्या रत्नागिरीकरांचे ग्रामदैवत श्री भैरीबुवाची पालखी संपूर्ण रत्नागिरी शहरात परंपरेप्रमाणे फिरते. ती पालखी तेलीआळी येथे आली असता शिवसेना उपनेते तथा राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी आपला नातू अथांग आणि मुलगा अथर्व यांच्यासोबत पालखी नाचवली आणि मनमुराद ढोल वादन केले. कोकणात सध्या शिमगोत्सव उत्साहात सुरू आहे. कोकणात शिमगोत्सवादरम्यान विविध प्रथा आणि परंपरा आपल्याला पाहायला मिळतात. खेड शहरातील हनुमान मित्र मंडळ यांच्या वतीनं दरवर्षी शिमगोत्सवात चित्ररथ काढला जातो. हा चित्ररथ पंचमीपर्यंत काढला जातो. त्यामध्ये धार्मिक, सामाजिक अशा विविध विषयांवर आधारित हे चित्ररथ संपूर्ण शहरातून फिरवले जातात. काल या चित्ररथाला सुरुवात करण्यात आली. राम सीता यांच्या जीवनावर आधारित चित्ररथाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हे चित्ररथ पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.
आज आम्ही येथे सगळे जमलेले आहोत कारण की आम्ही आमच्या हनुमान मित्र मंडळ या अ, मंडळाचे आमचे अ, चित्राचे रथ निघत आहे. आज पहिलाच दिवस आहे आणि अ, अशा प्रकारे आम्ही राम व सीता यांचे पा पात्र घेतलेले आहे. मा मी स्वतःला भाग्य समजतो की मला रामाचे पात्र मिळालेले आहे. आम्ही हे अ, चित्र घे चित्ररथ घेण्याचे कारण आहे की अ, ह्याच वर्षी अयोध्येमध्ये अ, रा राम मंदिराचे जीर्णोद्धार झाला, त्यामुळे आम्ही हे पात्र घेतलेले आहेत आणि खूप लोक हे बघण्यासाठी उत्सुकसुद्धा असतात.
नमस्कार, माझं नाव दीक्षा सागवेकर. तर मला सीता बनायचा रोल मिळाला यासाठी मी खूप आभारी आहे सगळ्यांसाठी. तर मला एक खूप इच्छा होती ॲक्च्युली कळायला तर खूप सीता बनायची जास्ती इच्छा झाली आणि आता करंटली आपण बघितलं की अयोध्यामध्ये नवीन अ, रामाचं मंदिर झालं आहे, त्यामुळे आपण सीताचा रोल आणि प्लस रामाचा एकत्र असं जोडीने अ, सादरीकरण आम- आपल्या खेडमध्ये होत आहे, तर यासाठी मी खूप खुश आहे. धन्यवाद.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.